नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की ते कबीर आणि गुंजा घरात बसलेले असतात. तेव्हा कडूआजी सारखी टकामक बघत असते. मग बाबळी तिला बोलते, अगं आहे काय सारखं जावयाकडं टकामका बघते, त्यांना काय हवं नको ते विचार. तेव्हा कडूआजी लगेच कबीरला बोलते, ए बाबा शहरात काय करतोस तू? तेव्हा बाबळी तिला म्हणते, अगं आवजावं घाल जावयाला, आणि तुला आठवलं होतं ना दोघांचं लगीन झालंय, पत्रकार आहेत ते शहरात. तेव्हा आता कडूआजी कबीरला म्हणते, डोंगरवाडीत लग्न झालं ते ठीक आहे, पण काय रे तू माझ्याकडून बोर विकत घेतलेस ना? आता मात्र गुंजा लगेच म्हणते, तू कधी बोरं विकलेस, काहीही नको सांगू. कडूआजी लगेच तिच्यावरती रागवते आणि म्हणते, तू गप्प बैस, मी याच्या संग बोलते ना मग, आणि मी बघितलं याला शहरात आणि याच्याबरोबर ही टवळी पण होती, होती ना ग याच्या संग, काय करत होती बोल लवकर. तेव्हा गुंजा म्हणते, मला काय ठाव, मला नाही माहिती. सत्यादा म्हणतो, या म्हातारीकडे ना लक्ष देऊ नका, तिचं ना डोकं सटकलंय. तेव्हा गुंजा म्हणते, हे घ्या गरम गरम चपाती घ्या. तेव्हा सत्यादा बोलतो, अरे वा आज गरम गरम चपाती, डायरेक्ट सत्यादाला चपाती आणि खीर. जावई आले म्हणून सत्यादाचे पण लाड होत आहे काय, नाहीतर काय आपली नाचणीची भाकर असते सतत. तेव्हा बाबळी म्हणते, अरे सत्यादा आज जावई आले ना म्हणून खीर बनवली, आणि तू पण खा बरं पोटभर, आणि गुंजे तू भरव की घास जावयांना, भरव बरं. तेव्हा कबीर म्हणतो, नाही नको, याची काय गरज आहे. सत्यादा म्हणतो, गरज म्हणजे ती घास भरवणार तुम्ही खाणार, भरव गुंजे घास भरव. तेव्हा कबीर नाही म्हणत असतो. मात्र गुंजा लगेच त्याला डोळ्याचा इशारा करून घास भरवायचा सांगते. मग आता बाबळी म्हणते, भरव ना गुंजे. मग आता कबीरही गुंजाला घास भरवतो आणि गुंजाही कबीरला घास भरवते. मात्र कडूआजी दोघांकडे एकटक बघत असते. कबीर मनाशी म्हणत असतो, कसल्या आहेत या रीती, लग्न झाल्यानंतर त्याच त्याच रीती. मृण्मयीबरोबर रीत निभावताना गुंजा डोळ्यासमोर येत होती आणि आता गुंजाबरोबर रीत निभावताना मृण्मयी डोळ्यासमोर येते. काय कराल ना काही कळतच नाही. तेव्हा आता गुंजा कबीरकडे खूपच आनंदाने बघत असते आणि तिथे सत्यदा आणि बाबळी तर खूपच खुश झालेले असतात. तेव्हा बाबळी मनाशीच म्हणते, जेव्हापासून शहरी बाबू मला फसून गेला ना तेव्हापासून माझ्या तोंडचं पाणीच पळालं होतं, पण आता माझ्या जिंदगीत लय आनंद आला आहे, मी खरंच खूप खुश आहे. तेव्हा ती दोघांना म्हणते, लय गोडवानी दिसताय. मग गुंजा कबीरला बोलते, साहेबा खीर म्या माझ्या हाताने बनवली, बघा बरं कशी झाली, साखरेची खीर तुम्हाला आवडते ना? तेव्हा सत्यादा बोलतो, अगं तू बिना साखरेची जरी केली ना तरी त्यांना आवडणारच आहे, तू केली ना. खिरीचा एक घास खायला लागतो. तेवढ्यात कडूआजी बोलते, नंदनवन. आता मात्र कबीरला आणि गुंजाला खूप मोठा धक्काच बसतो. लगेच गुंजा म्हणते, काय हे नंदनवन? मग बाबळी बोलते, अगं आपलं घर आज एक नंदनवनसारखं खुललंय ना म्हणून म्हणत असेल ती. त्यानंतर आता कबीरला जरा आधार येतो, कारण या म्हातारीकडे कोणीतरी लक्ष जर दिलं ना तर हिला सगळं आठवेल असे त्याला वाटत असते. मात्र कडू आजीला एक एक करून सर्व काही आठवायला लागलेले असते. त्यानंतर इथे आता सर्वेश मामा मृण्मयीला भेटण्यासाठी आलेले असतात. तेव्हा मधूने खूप काही स्वयंपाक करून त्यांना जेवायला बसवलेलं असतं. तेव्हा सर्वेश बोलतो, अगं मधू, एवढं जेवण? मी माझ्या लेकीला भेटायला आलोय आणि दरवेळेस जर तू असं जेवण करत राहिली ना तर शुगर वाढेल माझी. तेव्हा मृण्मयी म्हणते, बाबा मी माझ्या हाताने भाजी केली, सांग ना कशी झाली. मग आता सर्वेश भाजीचा एक घास खाऊन बघतो, त्यात मीठच नसतं, पण तरीही आपल्या मुलीच्या प्रेमाखातर सर्वेश बोलतो, वा वा वा, खूपच छान झाली भाजी. तेव्हा मृण्मयी म्हणते, बाबा खोटं बोलतोयस ना तू, मी मीठच नाही टाकलं त्यात. तेव्हा लगेच सर्वेश म्हणतो, बरं झालं तुला तुझी चूक कळली ना, आता बघ मधूच्या हाताखाली राहून तू कशा भाज्या शिकशील ते. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, म्हणजे तुला आवडली नाही ना? मग मधू म्हणते, अगं जाऊ दे ना, आपल्याला कुठे कला पाककले स्पर्धेत भाग घ्यायचा आहे, कुठे नंबर यायला पाहिजे नाही ना. मृण्मयी तिच्या बाबाला म्हणते, बाबा आज जर इथे मम्मा असती ना तर तिने खोटी स्तुती केली नसती ना, लगेच फटकन सांगून टाकलं असतं ना. तेव्हा सर्वेश म्हणतो, तुझी मम्मा आहेच तशी जळत्या आणि खऱ्यासारखी. मृण्मयी म्हणते, बघा ना आजकाल हल्ली कशी वागते ती, आधी ते हनीमून, नंतर कबीर डोंगरवाडीला गेला आणि आज सकाळी. तेव्हा सर्वेश म्हणतो, हो आज सकाळी इथे येऊनही खूप भांडण करून गेली ना. तेव्हा मृण्मयी बोलते, तुम्हाला कसं कळलं बाबा, मम्माने सांगितलं का? तेव्हा सर्वेश म्हणतो, हो घरी येऊन फाडफाड बोलली ना मला खूप काही, आणि हे बघ मृण्मयी तुला एक सांगू का, ती कसं आहे ना, ती पण एक आईच आहे ना. हल्ली आजकाल कबीर आणि तुझं लगेच लग्न झालं आणि ताबडतोब तो असा तडकाफडकी डोंगरवाडीला गेला, त्यामुळे तिची चिडचिड होती. कबीर पण ना 8 दिवसांनी नंतर जातो असं म्हणू शकत होता, परंतु त्याने तसं नाही केला. तेव्हा आता मृण्मयी म्हणते, अरे बाबा तो कामासाठी गेलाय ना, आणि मला खात्री आहे तो तिथे मजा नसेल करत, त्याचं कामच करत असेल. तेव्हा सर्वेश म्हणतो, अरे बा सर्वांना तुझ्यासारखी अशी समजून घेणारी बायको मिळाली पाहिजे, मला जर मिळाली असते ना मी तर खूपच खुश झालो असतो. आणि आपला कबीर काय समोर कोणी आलं तरी आधी कामाचं बोलूया एवढंच बोलला असता. त्यानंतर इथे आता कबीर सत्यादाला बोलतो, चला आता कामाचं बोलूया. त्यावर बाबळी येते आणि म्हणते, मला तुमच्याशी जरा बोलायचं होतं. कबीर म्हणतो, आता तुम्हाला काय बोलायचं आहे? तेव्हा बाबळी म्हणते, तुमचं लगीन डोंगरवाडीत घाईघाईत झालं ना, त्यामुळे काही विधी करायचे राहिलेत, मग उद्या सकाळी आपण 100 वेण्या सोडवायचा विधी करून घेऊया का? तेव्हा गुंजा बोलते, आई हे काय गं आता नवीन? तेव्हा बाबळी म्हणते, तू गप ग, गावात लोक काय काय बोलतात, अर्धवट लग्न पूर्ण करूया असं माझं मत आहे. तेव्हा कबीर म्हणतो, मी इथे कामासाठी आलोय आणि तुमचं काहीतरी दुसरं वेगळंच चालू आहे, मी तुमच्याशी बोलल्यानंतर तुमच्या मागण्या पूर्ण होऊ शकतात कदाचित. तेव्हा सत्यादा म्हणतो, आमच्या मागण्या पूर्ण होतील ना, पण सरकार करेल आमच्या मागण्या. तेव्हा सत्यादा लगेच कबीर बोलतो, हो कदाचित होऊ शकतं, ऐकतील सरकार तुमचं सगळं काही. तेव्हा सत्या म्हणतो, काय सारखं सारखं कदाचित कदाचित म्हणताय तुम्ही? तुम्हाला पक्कं माहीत नाही, त्यामुळे मी सरकारसमोर येणार नाही. माझ्यानंतर माझ्या पोळाबाळांचं काय होईल, कोण बघेल त्यांच्याकडे, त्यांच्यावर अन्याय होईल. तुम्ही शहरातील लोक ना असतातच असे. तेव्हा कबीर म्हणतो, तसं काहीही होणार नाही, कुणावरही अन्याय होणार नाही. मग सत्यादा म्हणतो, मग काय होणार आहे? तुम्ही फक्त कदाचितच म्हणताय ना, तुम्हाला नक्की माहिती आहे का? तेव्हा कबीर म्हणतो, हे बघा, ही शेवटची संधी आहे. तुम्ही त्या पोलीस अधिकाऱ्याला वेठीस धरलंय ना, त्याला सोडलं पाहिजे. कदाचित तुम्हाला याचा फायदा होईल. तुम्ही जर त्याला सोडलं ना, ते सगळं काही तुमचं ऐकून घेतील. तेव्हा सत्यादा म्हणतो, हे पा, तुम्ही आम्हाला भेकडपणा दाखवू नका बरं का. तेव्हा आता कबीर म्हणतो, हे आम्ही तुम्ही काय आला आता आपल्यात, मी सरकारच्या बाजूने आलोय ना मग. तेव्हा लगेच सत्यादा धन्याला आवाज देतो आणि त्या पोलीस अधिकाऱ्याला घेऊन यायला सांगतो. आता बाबळी सत्यादाला म्हणत असते, सत्यादा शांत हो, जावई हाय आपलं, असं चिडचिड नको करू. सत्यादा म्हणतो, अगं मी फक्त त्यांना पान देत होतो खायला, तेच माझ्या जीवावरती उठले. आणि हे बघ, जावयासारखे राहा, नाहीतर माझ्या वाटेला जर गेला ना तर मग. तेव्हा कबीर बोलतो, तर काय बोलला, बोला ना, काय करताल? तेवढ्यात धन्या त्या पोलीस अधिकाऱ्याला घेऊन येतो. सत्यादा म्हणतो, नमस्कार मोरे साहेब, हे बघा, हे आहेत ते पोलीस अधिकारी मोरे साहेब. जेव्हापासून तुम्ही आमच्याकडे आलात तेव्हापासून आम्ही तुम्हाला काही मारलंय का? तर मोरे साहेब म्हणतात, नाही नाही, आम्ही काहीच मारलं नाही. तर लगेच सत्यादा म्हणतो, धन्या खायला काय दिलं यांना? तेव्हा धन्या म्हणतो, त्यांना आत्ताच चिकन दिलंय, बिसलरीचं पाणी, आणि डॉक्टर बोलावले होते की नाही धन्या? तेव्हा धन्या म्हणतो, हो आत्ताच डॉक्टर येऊन गेलेत. आता सत्यदा मोरे साहेबांना विचारतो, मग डोकं बरं आहे ना तुमचं? मग जा आता धन्या, जा घेऊन त्यांना. तेव्हा मोरे साहेब म्हणतात, ऐका ना माझं पण. मात्र तो काही न ऐकता धन्याला त्यांना घेऊन जायला सांगतो. मग आता सत्यादा बोलतो, बघितलं कबीर साहेब, एखाद्याला आम्ही देणं पण जाणतो आणि जर उलटला ना एखाद्याचा जीव घेणं पण जाणतो. तेव्हा गुंजा म्हणते, वा सत्यादा वा, काय मान राखलाय ना जावायचा. या झोपडीत आधी वाजत गाजत वरात काढून आणलं, मग खाऊ पिऊ घातलं जावायला आणि मग जावयाची अपमान केला ना, अशी काही पद्धत निघाली काही डोंगरवाडीत. तेव्हा सत्यादा म्हणतो, म्या नाही सुरुवात केली. तेव्हा कबीर म्हणतो, म्या नाही केली मग कोणी केली? आम्ही तुम्ही कोणी सुरुवात केली होती? तुम्हीच केली होती ना. तेव्हा आता सत्यादा म्हणतो, चुकलं, माफ करा. तो कान पकडून कबीरची माफी मागतो आणि मी सरकारबरोबर मध्यस्थी करायला तयार आहे असे आता तो कबीरला म्हणत असतो. तेव्हा बाबळी बोलते, आता शेवट गोड होणार आहे ना, मग ते विधी करून घेऊया ना उद्या सकाळी 100 वेण्या सोडवण्याचे. गावातले लोक काय बाय बोलतात, घेऊ ना करून. तेव्हा कबीर म्हणतो, ठीक आहे, काय करायचंय ते करा, पण जास्त मानपान करू नका, शॉर्टकट करा सर्व काही. तेव्हा बाबळी म्हणते, आम्ही काय गरीब लोक आहोत, इथे कसलं जास्त मानपान, आपलं सगळं काही शॉर्टकटच होणार आहे. मग आता बाबळी खूपच खुश होते आणि ती कबीरला हात जोडून म्हणते, बरं झालं, आभार आहे तुमचे ऐकल्याबद्दल, आता मी लगेच जाऊन तुळसाक्काला सांगून येते. असे म्हणून आता ती तुळसाक्काकडे जाते. तर इथे आता सत्यादाही बाहेर जातो. मग गुंजा लगेच हात जोडून कबीरला माफी मागत असते आणि म्हणत असते, जे अंगावर आलंय ना ते निभावूया ना, प्लीज साहेबा ऐका माझं. तेव्हा आता कडूआजी त्या दोघांकडे बघत असते आणि म्हणते, बायको आहे ना, मग हात कशाला जोडते त्याच्या पुढे. तर आता कबीर हा कडूआजीकडे खूपच रागाने बघत असतो. त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, कबीर गुंजावरती खूपच भडकलेला असतो आणि म्हणत असतो, कसले आलेत हे विधी, असा कुठे विधी असतो का 100 वेण्या सोडण्याचा, काहीही काढतात आपलं, आणि मुळात म्हणजे जे लग्न आपण निभावतच नाही त्याचे कसले आलेत विधी. तेव्हा गुंजा म्हणते, हे बघा साहेबा, भोळ्या भाबड्या गावकऱ्यांचे काही पद्धती असतात, रीतीभाती असतात, आणि हे बघा तुमच्या घरात मी तुमच्यासाठी मोलकरणीचं नाटक केलंय, मग आता तुम्ही माझ्यासाठी माझ्या घरी माझा नवरा होण्याचं नाटक साहेबा तुम्हाला करावंच लागेल, असे आता गुंजा हात जोडून कबीरला म्हणत असते. त्यानंतर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आता 100 वेण्या सोडवण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. कबीर हा गुंजाच्या वेण्या सोडवत असतो. अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.